पण आज दुर्दैव असं झालेलं आहे आपल्या राज्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये, की जिथे जिथे मी शेतकऱ्यांना विचारतो, आज पण इथे सगळ्या शेतकऱ्यांना विचारत आहे मी, तुम्हाला वाटतं का की तुमच्या पुढची पिढी म्हणजे माझ्या वयाची तुमची जी मुलं असतील, मुली असतील, त्यांनी शेतकरी व्हायला पाहिजे असं वाटतं का तुम्हाला? वाटतं का कोणाला? वाटत असेल तर हात वरती करा, सांगा मला. का नाही वाटत तो सांगा जरा मला. कोणी सांगू शकेल? सांगा दादा. शेतमालाला भाव नाही. मला तुम्ही सांगा, जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या पुढच्या पिढीने शेतीत येऊ नये, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, खताचे भाव वाढत चाललेले आहेत, डिझेल पेट्रोलचे भाव वाढत चाललेले आहेत, वीज येते ती रात्री आली तर कधी येते, बरोबर बोलतो ना मी? आता हे सगळं जर होत असेल मग तुमच्या मुलांनी कुठे जावं असं वाटतं तुम्हाला? MIDC शहराकडे नोकरी मिळायला पाहिजे, बरोबर आहे?